रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने वारंवार पावले उचलल्याचे आपण पाहिले आहे. पण येणाऱ्या काळात कांद्याचे दर वाढू नयेत यासाठी, देशात कांद्याची कमतरता भासू नये यासाठी केंद्र सरकारने अजून एक पाऊल उचलले असून 1 लाख टन कांद्याचा बफर स्टॉक हा करण्यासाठी कांद्याचे विकिरण करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. ही माहिती इकॉनॉमिक्स टाइम्स या वृत्तसंस्थेने दिली आहे. यंदा म्हणजेच 2023-24 या वर्षामध्ये पावसाच्या कमतरतेमुळे कांद्याचे उत्पादन कमालीचे घटले आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये कांद्याच्या उत्पादनात 16% घसरण होऊन 2 कोटी 54 लाख टन कांद्याचे उत्पादन अपेक्षित आहे. देशांतर्गत कांद्याचे घटते उत्पादन लक्षात घेता सरकारने कांद्याची साठवणूक करण्यासाठी पावले उचलली असून कांद्याचे जीवनमान वाढवण्यासाठी आणि कांदा खराब न होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विकिरण तंत्रज्ञानाचा वापर करण्याची सरकारची योजना असल्याचं ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या सचिव निधी खरे यांनी सांगितलं आहे. कांदा उत्पादन होणाऱ्या भागामध्ये केंद्र सरकारकडून 50 विकिरण केंद्र शोधली जात असून असे झाल्यास यावर्षी 1 लाख टन कांदा विकिरण प्रक्रिया केलेला कांदा हा साठवला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर नाफेड आणि NCCFलाही 5 लाख टन कांद्याचे बफर स्टॉक करण्यासाठी सोनपत, ठाणे, नाशिक आणि मुंबईसारख्या भागात विकिरण केंद्र शोधण्यास सांगितले आहे. तर मागच्या वर्षी जवळपास 1200 टन कांद्यावर विकिरण प्रक्रिया ही करण्यात आलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.